आणि त्यानंतर इथल्या प्रशासकांनी एक परिपत्रक काढलं होतं तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. यानंतर इथल्या झाडांना कोणत्याही प्रकारचे खिळे ठोकले जाऊ नये, सीसीटीव्ही कॅमेरे ठोकले जाऊ नये, त्यांच्यावर कुठल्याही वायरी लावण्यात येऊ नये, कोणत्याही जाहिरातींसाठी त्यांच्यावर इजा करू नये, जाहिरातबाजी करू नये, आपल्या धंद्यासाठी आपल्या व्यवसायासाठी लाइटिंग लावणं, रोषणाई करणं या सगळ्या गोष्टींना कठोर प्रतिबंधात्मक उपाय आणि त्यांना सूचना दिलेल्या होत्या. नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे, आपण पाहत आहात AakashGatha. भारतीय संविधानाने ज्या पद्धतीनं माणसांना जगण्याचे अधिकार दिलेले आहेत तेच अधिकार या जगातील सगळ्या झाडाझुडपांना देखील दिलेले आहेत. परंतु झाडांचे हे मूलभूत अधिकार हिरावून घेताना त्यांना मोठ्या प्रमाणात आपल्या जाहिरातबाजीसाठी इजा करताना अंबरनाथमध्ये मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे. या संदर्भात आपण हरित लवादाचे नियम, अटी, शर्ती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शहर विद्रुपीकरणा प्रतिबंधाचे जे कायदे होते त्याच्या अंमलबजावणीसाठी आपण वारंवार इथल्या अंबरनाथ नगर परिषदेकडे पाठपुरावा केला होता कायद्याने वागा लोकचळवळीच्या माध्यमातून. आणि त्यानंतर इथल्या प्रशासकांनी एक परिपत्रक काढलं होतं तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. यानंतर इथल्या झाडांना कोणत्याही प्रकारचे खिळे ठोकले जाऊ नये, सीसीटीव्ही कॅमेरे ठोकले जाऊ नये, त्यांच्यावर कुठल्याही वायरी लावण्यात येऊ नये, कोणत्याही जाहिरातींसाठी त्यांच्यावर इजा करू नये, जाहिरातबाजी करू नये, आपल्या धंद्यासाठी आपल्या व्यवसायासाठी लाइटिंग लावणं, रोषणाई करणं या सगळ्या गोष्टींना कठोर प्रतिबंधात्मक उपाय आणि त्यांना सूचना दिलेल्या होत्या. मी सध्या आहे अंबरनाथच्या पूर्वेमधील बी कॅबिन रोडवर. तुम्ही पाहता की रस्त्याने लागलेली काही झाडं आहेत जी तुम्हाला सावली देण्याचा प्रयत्न करत असतात, पण इथल्या बहुतांशी झाडांवर जाहिरातबाजांनी आपल्या जाहिरात चिटकवलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे देखील इथे श्री भैरू भवानी हार्डवेअर आणि कला मंदिराची देखील एक जाहिरात आहे. एवढंच नाही तर पोलीस प्रशिक्षण देणाऱ्या संस्था देखील जर अशा पद्धतीनं झाडांवर जाहिराती करून दस्तूरखुद्द संविधानाच्या कायद्याचं उल्लंघन करत असेल तर इथलं प्रशासन काय भूमिका घेईल हे पाहायला आपल्याला पुढच्या काळात बघावं लागणार आहे. उद्यान विभागाने जे काढलेलं होतं त्याच्यात आपण पाहू शकतो की महाराष्ट्राच्या मालमत्ता विद्रुपीकरण प्रतिबंधन कायदा जो आहे अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवच्या अन्वये गुन्हा दाखल करण्याच्या तरतुदी आहेत. अशा जाहिरात करणाऱ्यांवर खरं तर खऱ्या अर्थानं कठोर कारवाई झाली पाहिजे, दंडात्मक कारवाई झाली पाहिजे. पण उद्यान विभाग काय याच्यावर भूमिका घेईल हे आपल्याला लवकरच कळेल. माझ्या सोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते गणेश गायकवाड जे आहे, अंबरनाथचे अ, नागरिक आहेत. अ, गणेशजी, तुम्ही पाहताय की अ, एवढे वर्ष झाले तुम्ही अंबरनाथमध्ये राहताय, इथल्या झाडांची अवस्था सध्या काय आहे?
हो, बेकार अवस्था आहे, कारण की बी कॅबिन रोडवर कित्येक झाडांवर खिळे मारून ठेवले, खिळे व जाहिरातीचं बॅनर बोर्ड लावलंय जाहिरातवाल्याने. प्रशासनाने, पालिकांनी यांच्यावर कठोर तो कठोर कारवाई केली केली पाहिजे. जर आपल्याला एक ठेच लागली, एक खिळा लागला तर आपल्याला त्रास होतो. ते झाडांना किती खिळे मारून ठेवले. हे हे एकच झाड नाही, पुरे अंबरनाथमध्ये बी कॅबिन रोड असो या अंबरनाथ परिसर असो, खिळे रोषणाई हे केलं हे काही लोकांनी आपल्या फायद्यासाठी. ते बघत नाही की झाडाला त्रास होतो, इजा होती. मला प्रशासनाला एक विनंती आहे की या जाहिरातबाजीवर कारवाई करण्यात यावी.
अ, इथल्या स्थानिक नागरिकांची, सामाजिक कार्यकर्त्यांची ही मागणी आहे की इथलं जे वृक्ष संवर्धन आहे, निसर्गाचा थोडाफार राहिलेला हिरवा ओलावा आहे तो वाचवण्यासाठी अ, इथल्या प्रशासनाने, प्रशासकांनी कठोर भूमिका घ्यावी.